नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण नुकतंच दहावीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आज आपण गणित भाग 2 चे पायथागोरस प्रमेय हे प्रकरण या ठिकाणी बघणार आहे. त्यामुळे आज लेक्चर नंबर 1 आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये जो महत्वाचा प्रमेय आहे तो बघणार आहे, म्हणजे तिथून सुरुवात आपण आज या ठिकाणी करणार आहे. जर या आधीचे धडे म्हणजे प्रकरण तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणखी एक, जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. त्याचबरोबर बऱ्याच मुलांना माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, म्हणजे माझ्याशी दहावी संदर्भात प्रश्न विचारायचे आहेत, म्हणून आपण टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती सुद्धा आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपल्या चॅनलला जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला कधीही कुठलेही प्रश्न असतील तर तुम्ही डायरेक्टली त्या ग्रुपवरती प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघणार आहे तर समरूपता आणि काटकोन त्रिकोण याच्याशी निगडीत असणारा जो प्रमेय आहे तो प्रमेय आपण या ठिकाणी बघणार आहे. आता पायथागोरस प्रमेय कधी वापरतात हे सुद्धा आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, म्हणजे पायथागोरस प्रमेय काय असतो किंवा कसा वापरला जातो हे आपण आधीही शिकलेलो आहे. ठीक आहे, आज आपण बघतोय समरूपता आणि काटकोन त्रिकोण याच्याशी निगडीत असणारा प्रमेय. आता काटकोन त्रिकोण म्हणजेच काय, तर ज्या त्रिकोणामधील एक कोन हा काटकोन असतो, म्हणजे 90 अंशाचा असतो, त्या त्रिकोणाला आपण काय म्हणतो तर काटकोन त्रिकोण असं आपण म्हणतो, बरोबर आहे. आता प्रमेय काय आहे बघा त्याचा, काटकोन त्रिकोणात कर्णावर टाकलेल्या शिरोलंबामुळे जे त्रिकोण तयार होतात. आता बघा, हा आपला ABC हा काटकोन त्रिकोण आहे, बरोबर आहे. बी पासून लंब टाकलेला आहे कशावरती, AC वरती, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे काय होतं तर ते मूळ काटकोन त्रिकोणाशी परस्पराशी समरूप असतात. म्हणजे आता इथं दोन त्रिकोण झाले, हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण आणि मूळचा एक त्रिकोण आहे, ते तिन्ही त्रिकोण एकमेकांना समरूप असतात. आता तुम्हाला समरूप हे माहिती नसेल तर याचा अर्थ तुम्ही पहिले प्रकरण समरूपता व्यवस्थित केलेलं नाही. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ते प्रकरण आधी व्यवस्थित करून घ्या, कारण प्रत्येक प्रकरण दुसऱ्या प्रकरणावर अवलंबून असतं. म्हणजे जर पहिलं प्रकरण तुम्ही नीट केला तर दुसरं प्रकरण ही नीट होईल. त्याच्याशी निगडीत असणाऱ्या ज्या बेसिक गोष्टी असतात ते एकमेकांना काय असतात, जोडल्या गेलेल्या असतात आणि त्याची लिंक आपल्याला पटकन लागत नाही. जर तुमचं समरूपता हे प्रकरण काय असेल, व्यवस्थित असेल तर तुम्हाला हा प्रमेय व्यवस्थित समजून जाईल. ठीक आहे, आता बघा प्रमेय काय दिलेला आहे आपल्याला, तर काटकोन त्रिकोण आहे, एक काटकोन त्रिकोण आहे. म्हणजे पक्षात आपण लिहिताना काय लिहितो, जर जे जर पासून तर पर्यंत जे दिलेलं वाक्य असतं ते आपण पक्षात लिहितो, बरोबर आहे. काय दिले आपल्याला? एक काटकोन त्रिकोण आहे. कुठला त्रिकोण आहे आपला? तर त्रिकोण ABC मध्ये काय दिलेलं आहे? तर ABC कोन हा किती अंशाचा आहे? तर 90 अंशाचा कोन दिलेला आहे. दुसरं काय दिलेलं आहे? तर BD लंब काय आहे? AC आहे. म्हणजेच काटकोनात जो कोन आहे त्यातून आपण काय घेतला? लंब टाकला समोरच्या बाजूवरती म्हणजेच कर्णावरती. काय केलं बघा, रेघ BD लंब रेघ AC. ठीक आहे. AC, AD आणि C हे काय आहेत? तर एकाच रेषेवरचे काय आहे? तिन्ही बिंदू आहेत, म्हणजेच एक रेषीय बिंदू असं त्याला आपण म्हणतो. ठीक आहे. हा झाला आपला पक्ष. पक्ष म्हणजेच काय? जे आपल्याला दिलेल्या गोष्टी आहेत त्या आपण काय करतो? पक्षामध्ये लिहितो. ठीक आहे. साध्य काय करायचंय? तर इथून पुढचं जे वाक्य असतं ते म्हणजे साध्य. साध्य करायचंय आपल्याला. काय साध्य करायचंय? तर जे ते तीन त्रिकोण आहेत ते एकमेकांना काय आहेत? तर समरूप आहेत हे आपल्याला दाखवायचंय, बरोबर आहे. म्हणजेच त्रिकोण ADB समरूप त्रिकोण ABC, ABD हा त्रिकोण आणि ABC हा एकमेकाला समरूप आहे. त्याच पद्धतीने BDC आणि ABC हे सुद्धा एकमेकांना समरूप आहेत आणि त्याच्यानंतर हे दोन्ही एकमेकांना काय आहे? समरूप आहेत. इथं बघा ABC, BDC, ABC आणि ADB आणि ABDC हे दोन्ही एकमेकांना काय झाले? समरूप आहेत, हे दाखवायचं आहे. ठीक आहे. सिद्धतामध्ये आता पहिल्यांदा आपण काय घेतला? तर त्रिकोण ADB म्हणजेच कुठला त्रिकोण घेतला बघा, ADB आणि ABC हा त्रिकोण घेतला. तर दोन्ही त्रिकोणाचं निरीक्षण केलं तर B 90 अंशाचं आहे, D 90 अंशाचं आहे, म्हणून इथं बघा ADB एकरूप कोन ABC 90 अंश आहे, बरोबर आहे. आता दोन्ही त्रिकोणाच्यात मी मागच्याच लेक्चरमध्ये सांगितलं, जर त्रिकोणांचे निरीक्षण केलं आणि दोघांच्यात सेम कोन म्हणजे समान कोन असेल तर त्याला आपण काय म्हणतो? तर सामायिक कोन म्हणतो आणि सामायिक कोन हा काय असतो? एकरूप असतो. म्हणून आता या कोनात बघा ADB हा त्रिकोणात A हा कोन आहे आणि ABC मध्ये सुद्धा A कोन आहे, म्हणून DAB एकरूप कोन BAC, कारण काय आलं जर सामायिक कोन, आणि bhumiti मध्ये प्रत्येक वेळेला कारण लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे झालं काय तर कोको कसोटी झाली. कोको कसोटी आपण मागच्या लेक्चरमध्ये शिकलेलो आहे, मागच्या धड्यामध्ये शिकलेलो आहे. त्यामध्ये काय सांगतं, जर दोन कोन एकमेकांना एकरूप असतील त्या दोन त्रिकोणांचे तर ते दोन्ही त्रिकोण एकमेकांना काय असतात? समरूप असतात. आता हे काय आहे तुमचं समरूपतेचं चिन्ह आहे, म्हणून हे दोन त्रिकोण जे आहेत ते काय झाले? एकमेकांना समरूप झाले. कोणत्या कसोटीनुसार? को को कोन कोन कसोटीनुसार एकरूप झाले, बरोबर आहे.
तसंच दुसरा जो त्रिकोण आहे तो कुठला आहे बघा, तर BDC आणि ABC घेतला तर त्यामध्ये सुद्धा आता इथं पण C आहे, इथं पण C आहे, म्हणजे या दोन्ही कोनामध्ये CC हा काय आहे, सामायिक कोन आहे. त्याच पद्धतीनं इथं जसा D कोन 90 अंशाचा आहे तसाच इथं B कोन 90 अंशाचा आहे, तेच आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. BCD एकरूप कोन, ACB हे काय आहे, सामायिक कोन आहे, CC. ठीक आहे, कोन मेन कोन जो असतो तो काय असतो, सेंटरला असतो, मध्ये असतो. BCD एकरूप कोन काय आहे, ABC, दोन्ही कोन 90 अंशाचे आहेत. म्हणून काय झालं तर त्रिकोण BDC समरूप त्रिकोण काय झालं तर ABC झालं. हे सुद्धा कोको कसोटीनुसार. आता बघा, पहिली गोष्ट दुसऱ्या गोष्टीला बरोबर आहे, दुसरी गोष्ट तिसऱ्या गोष्टीला बरोबर आहे, म्हणजे पहिली आणि तिसरी या दोन्ही काय असणार आहेत, एकमेकांना एकरूप म्हणजेच बरोबर असणार आहेत, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी बघितलं तर इथं बघा, इथं सुद्धा ABC आहे आणि इथं सुद्धा ABC आहे, म्हणजे त्याच्याऐवजी आपण हा कोन त्रिकोण आणि कुठला गेला हा त्रिकोण, हे दोन्ही त्रिकोण एकमेकांना काय झाले, समरूप झाले. पहिला दुसऱ्याला, दुसरा तिसऱ्याला असेल तर पहिला आणि तिसरा एकमेकांना समरूप असतात, ह्याच्यावरून 1 व 2 वरून ही एक बेसिक गोष्ट आहे, म्हणजे ट्रिक म्हणू शकता. त्याच्यामुळे काय झाले, हे तिन्ही त्रिकोण जे आहेत ते एकमेकांना काय झालेले आहेत, समरूप झालेले आहेत. हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो, म्हणजे आजचा हा प्रमेय संपतो. उद्या आपण पुढचा प्रमेय घेऊन येणार आहोत. तोपर्यंत आपले डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा. त्याचप्रमाणे टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून आपला चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर समजून जाईल. धन्यवाद.